एवढा आला तर पाणी
पूर्ण बिना पाणी. जिथे मराठी भाषेचा सन्मान नाही ना, तिथे येणार पण नाही आम्ही. असं आहे. काय बोललंय?
सिनियर असं नाही, म्हणजे त्यांची पॉलिसी की इंग्लिश आणि हिंदी वाजवायचं.
मराठी नाही वाजवायचं नाही म्हणजे मराठी का नाही वाजवायचं? मराठी गाणे का नाही वाजवायचे? मी एवढंच विचारतो. हॉटेल कुठं आहे?
सर, जास्त हे आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये
हे हॉटेल कुठं आहे? मग मराठी गाणे नाही वाजवायचे?
ते वाजवणार आता, पण आता आम्हाला सांगितलं नाही.
तुम्ही सांगितलं, त्याला इथे बोलवा, त्याला बोलवा, त्याला फोन करा.
ते आता नाही. फोन करा, फोन करा.
जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये हॉटेल चालवणार आणि मराठी गाणे नाही वाजवायचे, ते का दादागिरी का? पॉपकॅटची दादागिरी आहे. म्हणजे त्यांनी का सांगितलं? याला सांग, हे बंद करायला सांग पहिला. त्याला हे बंद करायला सांग, त्याला हे बंद कर
तुमचा मॅनेज मॅनेज
आणि मराठी लावा. हे काय, का दादागिरी अशी दादागिरी आहे ही?
काय बंद कर?
हा, अरे त्याला माहित नाही का महारा महाराष्ट्रामध्ये आहोत आणि मराठी नाही वाजवायचं?
आम्ही नाही सांगितलं, आम्ही लोकांना असं नाही, पण त्यांना ते सांगितलं, आम्ही ते करतो असं काय.
हा, कोणी सांगितलं? त्याला फोन लावून द्या मला.
कोण आहे त्यांचा मॅनेजर वगैरे?
आम्हाला बाकी काय नको आहे. तुम्ही मराठी भाषेचा अपमान करताय.
नाही नाही
मग हे काय, तुम्ही ते कस्टमरला सांगताय मराठी नाही वाजवणं, आम्हाला वरनं ऑर्डर आहे नाही वाजवायचं. असं कसलं ऑर्डर तुमचं?
त्यांनी सांगितलं आम्ही
अरे पॉलिसी काय गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे की मराठी नाही वाजवायची हॉटेलमध्ये?
स्टँडर्ड ठेवतो.
म्हणजे हे काय स्टँडर्ड, मराठी स्टँडर्ड नाही काय? काय बोलताय तुम्ही?
असं नाही, तुम्ही कशाला असा विचार करता?
मग तुम्ही बोलतायत स्टँडर्ड ठेवायचं म्हणजे. त्याला फोन लाव.
आता आम्ही इथं बसलो, आम्ही मराठी गाण्याची मागणी केली तर तुम्ही वाजवणार का?
मराठीमध्ये काय स्टँडर्ड नाही. तुम्ही मग त्यांना बोलवा ना, तुम्हाला कोणी सांगितलं त्यांना बोलवा ना.
तुम्ही त्यांना फोन करा आणि मराठी गाणे लावायचे आत्ताच्या आता. फोन करा. फोन आहे पहिला, मला त्याला बोलायला आहे, तर बोलवा त्याला.
माझ्या सिनियरला
हे काय, हे कुठली पद्धत आहे तुमची? प्रॉब्लेम आहे काय? कस्टमर नाही सांगतात का मराठी गाणे वाजवायला? मग
तुम्ही बसून घेता.
फोन नाही बसणार.
मराठी कस्टमर येत नाही का तुमच्याकडे? असं काही नाही.
मग तुम्ही मराठी गाणे गाणीच्या विषयात असं काय तुमचा नियम ठेवला?
नाही नाही, प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही सांगितलं तर लावा ना. त्यांची इच्छा असेल, सगळ्यांची इच्छा असेल गाणे लावतात ना तुम्ही. मला दे. हॅलो, नमस्कार मॅडम, महेंद्र भानुशाली बोलतोय, मनसे विभाग अध्यक्ष. मॅडम, तुमच्या या पॉपकॅट हॉटेलमध्ये कस्टमर आले, त्यांनी सांगितलं तुम्ही हिंदी गाणं लावताय, इंग्लिश लावताय, मराठी गाणं लावा. तुम्ही त्यांना सांगता आमच्या पॉलिसीमध्ये नाही, आम्ही मराठी गाणे वाजवणार नाही. हे म्हणजे कुठली पॉलिसी आहे ही? अरे मी काय म्हणतोय ते मला माहित नाही, ते मला माहित नाही. मला मराठी गाणे इथे लावायचे. तुमच्या सेट काय झालेलं आहे ना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आम्ही कुठला कस्टमर आला आणि त्यांनी सांगितलं की मराठी गाणे लावा, आम्हाला ऐकायचं आहे. जसे तुम्ही सगळ्यांची फरमाईश ऐकतात ना की बाबा हे गाय गाणं लगाव, हे लगाव, ऐकतात ना सगळ्यांचे, मग त्या पद्धतीने मराठी गाणं ना का लावत नाही तुम्ही?
कौन है सर? इनको बोलो अभी मराठी गाना लगाने को पहला हमारे सामने. इनको बोलो मराठी गाना लगाओ. दो मिनट में इधर मराठी गाना लगना चाहिए, नहीं तो मैडम क्या होएगा मालूम है? खाली पीली होटल का नक्शा बदल जाएगा पूरा. सब सहन करेंगे, मराठी भाषा का अपमान सहन नाही करणार आम्ही, समजलं ना? महाराष्ट्रामध्ये धंदा करायचा आणि मराठी गाणं नाही लावायचं. त्यांना सांगा दोन मिनिटात मराठी गाणं लागलं पाहिजे, आम्ही सगळे ऐकणार इथे. लावा गाणं मराठी, जाऊ.
कुठलं गाणं?
कुठलाही लावा मराठी, जय जय महाराष्ट्र माझा लावा.
जेवढा आला तो पाणी.
पूर्ण बिना पाणी. तिथे मराठी भाषेचा सन्मान नाही ना, तिथे येणार पण नाही आम्ही.
महाराष्ट्रामध्ये
ते ऐका. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. इथे या सगळ्यांनी, इथे या, इथे या. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. पहिली रिस्पेक्ट मराठी. तुम्हाला सगळ्यांना.